दत्त जयंती निमित्त हासेगाववाडी टेंभी दत्त मंदिर. आता ही कसं पुरातन दैवत आहे, जागृत देवस्थान आहे. कसं दोनशे अडीचशे वर्ष झालं या ठिकाणची सेवा चालू आहे. पहिले असणारे या ठिकाणची कोण सेवाधारी कैलासगिरी महाराज, पुन्हा मी असणारे काय श्यामगिरी महाराज असणारे भाविक भक्त असणारे बरेच चाळीस खेड्यातून दर्शनाला येतात. जागृत देवस्थान आहे. कुणाचं असणं घुगरी वाटप किंवा असणारं त्या ठिकाणी दर्शनाला अर्धवयातले श्रद्धेच्या ठिकाणी इथे येतात. आता का आहे ती दोन दिवसाची यात्रा, आज दत्त जयंती, उद्या असणाऱ्या कुस्त्या कुस्त्या असणारे असं दोन दिवसाची यात्रा या ठिकाणी भरते. पार तुळजापुरापासून आशी झालं तर पुन्हा असणारं भंडारी झालं तर पुन्हा पानचिंचोली, भंग्यावाडी, दगडवाडी, कव्हा, लातूर, हे लातूर जिल्ह्यातील पुरेच असणारे चाळीस खेड्यातले लोक, त्या तीस चाळीस हजार लोक.
यात्रेची परंपरा किती वर्ष आहे आता?
आता ही यात्रेची परंपरा आमचे वडील असणारे त्या ठिकाणी त्यांच्या काळापासून, ज्या टायमाला दत्त स्थापना झाली तेव्हापासून यात्रेच्या. आता माझं असणारे काय तिसरी डुई आहे माझी या ठिकाणी. पहिले असणारे माधवगिरी महाराज, पुन्हा असणारे कैलासगिरी महाराज, मी तिसरा श्यामगिरी महाराज.
नाही नाही किती वर्ष आता?
वर्ष या ठिकाणी याचं नाही, अडीचशे वर्षाचं हे दैवत आहे. हा, अडीचशे वर्ष.
या आज हासेगाववाडी या गावामध्ये प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी डिसेंबरच्या महिन्यामध्ये दत्त जयंतीनिमित्त दोन दिवसाची यात्रा भरली जाते भरवली जाते. पहिल्या दिवशी पंचक्रोशीतील जवळपास दीडशे ते दोनशे गावातील लोक आपला नवस फेडण्यासाठी भाविक भ भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने या टिंबीवरती हासेगाववाडी येथील टिंबीवरती येत असतात. आणि या यात्रेनिमित्त जवळपास बरेचसे लोक परराज्यातून येतात. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी जंगी कुस्ती कुस्त्याचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्रातील व महाराष्ट्राच्या बाहेरील मल्ल आपल्या कुस्ती खेळण्यासाठी हासेगाववाडी ह्या गावामध्ये येत असतात. आणि खूप ह्या यात्रेची खूप मोठी परंपरा आहे, जवळपास दीडशे ते दोनशे वर्षापासूनची. आता इथं आमच्या कैलास श्यामगिरी महाराज बसले आहेत. जवळपास ह्यांची तिसरी चौथी पिढी ह्या देवस्थान देवस्थानची सेवा करते. आमच्या गावातील लोक दीपावलीला गावातील म्हणजे दीपावलीला येत नाहीत, पण यात्रेनिमित्त आवर्जून हासेगाववाडी येथे गावात येत असतात. आमच्यासाठी हा खूप मोठा सण म्हणून आम्ही साजरा साजरा करतो.